एक मिनिट, असं फिरून घ्या फक्त फोटो. फिर. इकडे फिरून घे. त्या साईडला फिरून घे. ए बेटा, फिर इकडे. फिर असं इकडे समोर. या मॅडम, इकडे नाही.
उजव्या बाजूने बसलेल्या छोट्या मैत्रिणींनी खाली बसायचं आहे. पाहुण्यांसाठी त्या खुर्च्या मोकळ्या करून द्यायच्या आहे. इथे आयोजित कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं आम्ही शब्दसुमनांनी, त्याचबरोबर आमच्या विद्यार्थ्यांनी नृत्याच्या माध्यमातून स्वागत केलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी कुठलाही कार्यक्रम म्हटला की तो कार्यक्रम पूर्णत्वास नेण्यासाठी कुणीतरी कार्यक्रमाला प्रमुख हे आवश्यक असतं. तर आजच्या आमच्या या कार्यक्रमाचे प्रमुख राजुरी गावचे प्रथम नागरिक श्री
आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमान के तले, आजा। चक दे, चक दे इंडिया। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। सस्य श्यामला मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। ये दुनिया एक दुल्हन, ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया। ये मेरा इंडिया, ये मेरा इंडिया, ये मेरा इंडिया। हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी, जितना भी तुम समझोगे उतनी होगी हैरानी।
सिनेमॅटिक क्या होता?
मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला रंग दे, रंग दे, रंग दे बसंती चोला माए रंग दे। तुझे सलाम, गंगा तुझे सलाम। आओ बच्चों, तुम्हें दिखाएं झांकी हिंदुस्तान की। इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम।
देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला,
देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला। झंडा ऊंचा रहे हमारा, विजय वीर तिरंगा प्यारा। सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा। हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा।
देखो देखो, क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। हे, देखो देखो, क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं। हो, हम जैसे देखें ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन लें।
पा धा रे गा रे गा मा पा सा। बम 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 बोले, ए बम चिक बोले, मस्ती में डोले, बम बम बोले, मस्ती में डोले, बम बम बोले, मस्ती में तू डोले, बम बम बोले, मस्ती में डोले, बम बम बोले, मस्ती में तू डोले। भला मछलियाँ भी क्यों उड़ती नहीं? ऐसे भी सोचो ना।
हा, चला, आता डान्स झाला ना. मंचावर उपस्थित गावकरी, जिल्हा परिषद शाळा राजुरी मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक मंडळी, गावकरी मंडळी आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मेळघाटात आम्ही जवळपास मागच्या 4-5 वर्षापासून काम करतोय आणि मेळघाटातल्या विद्यार्थ्यांची जी परिस्थिती आहे, जी मराठी शाळेची परिस्थिती आहे, सरांनी आता जसं सांगितलं की मराठी शाळांनी आम्हाला खूप बळ दिलं. आम्ही मराठी शाळेतच शिकलेलो आहे. आम्हाला या लायकीचं बनवलं की आम्ही इंग्लिश शाळेची फी भरू शकतो आज. तर या लेवलपर्यंत मराठी शाळेने आपल्याला नेलेलं आहे. पण कुठंतरी आता काळाच्या ओघामध्ये मराठी शाळा कुठं मागं पडत चाललेल्या आहेत. त्याचं कारण हे आहे की जास्त मला डीपमध्ये जायचं नाही, बट ओव्हरऑल कारण हे आहे की आपल्याकडे असं नाही आहे की शिक्षण चांगलं नाही आहे किंवा अशा काही गोष्टी नाही आहे की आपल्याकडे मुलांमध्ये तेवढं काही हे नाही आहे, असं काही नाही आहे. सगळ्यात मेन फक्त एवढंच कारण आहे की आपल्याला नवीन आलेल्या शाळेने काहीतरी वेगळंच सांगितलं ना, आपण वेगळंच काहीतरी ऐकत बसलेलो आहे कदाचित. तर मेन जी काही मजा आहे, जे काही शिक्षण मराठीत झालं पाहिजे, जसं तुम्ही सांगितलं की प्रत्येक देशाने आता असं ठरवलेलं आहे, एक असा कायदा आलेला आहे की लहान मुलांचं शिक्षण हे त्यांच्या त्यांच्या मातृभाषेतच त्यांना शिकवलं गेलं पाहिजे. त्यामध्ये मग महाराष्ट्राचा विषय आला तर ऑब्व्हियसली आपण मराठीवर येणार. तर तो एक विषय साधून आम्ही आजच्या 5-6 वर्षापूर्वी आम्ही एक अभियान छेडलं होतं, ज्याचं नाव आहे मराठी शाळा माझा अभिमान. इथे तुम्ही बघितलं असेल. तर मराठी शाळा माझा अभियान या अभियानाअंतर्गत आपली शाळा म्हणून एक कन्सेप्ट आम्ही मांडला. या आपली शाळेमध्ये आम्ही बऱ्याच शाळेंसोबत कनेक्ट झालो की ज्याच्यामध्ये त्या शाळेच्या विद्यार्थ्यांना त्या शाळेला ज्या ज्या गरजा असतील त्या त्या सगळं
बोलणाऱ्या मुलांना चॉकलेट देणार नाहीत.
शांततेत ऐकायचंय तुम्हाला. बघा मॅडम काय सांगतायत, ठीक आहे. तर हे सगळं काही जेव्हा आम्ही बघितलं, याच्यावर विचार मंथन केलं, सगळ्या गोष्टींचा विचार केला, त्याच्यानंतर आम्हाला हे लक्षात आलं की आता आपण कुठेतरी पुढे आलं पाहिजे आणि हा विषय आपण हातात घेतला पाहिजे. याच्यासाठी आम्ही एक अभियान लॉन्च केलं, ज्याच्यामध्ये भरपूर शाळा आम्ही जोडल्या, ज्याच्यामध्ये मेळघाटातल्या आम्ही जवळपास 20 शाळांमध्ये आम्ही आता कनेक्टेड आहोत.
आपलं मेळघाटाचा प्रॉब्लेम हा वेगळा आहे, आपल्या इकडच्या गोष्टी वेगळ्या आहेत. मेळघाटामध्ये प्रॉब्लेम हा आहे की तिथले जे पालक आहेत त्यांचं आर्थिक बल खूप जास्त नाही आहे. म्हणजे त्यांना जर एक वही जरी विकत आणायची असेल तर त्यांना प्रश्न पडतो की मी कसा देऊ. आणि हे सिरियस आहे. आज ऐकायला जरी आपल्याला असं वाटत असेल की अरे वही कोण आज घेऊ नाही शकत, 10 रुपयाची तर वही आहे किंवा 20 रुपयाची तर वही आहे, पण इथे आपल्याला ऐकायला जरी हे नॉर्मल वाटत असेल पण मेळघाटात असं नाही आहे. म्हणून मग आम्ही 100% विद्यार्थ्यांचं शैक्षणिक पालकत्व घेण्याचं ठरवलं, ज्याच्यामध्ये मेळघाटामध्ये मॅक्सिमम म्हणजे आता 3200 पैकी ऑलमोस्ट 2500 मुलं हे मेळघाटातलेच आहेत, 2,500-3 हजारच्या जवळपास. तर ह्या विद्यार्थ्यांना त्या गोष्टीची गरज आहे म्हणून आम्ही ती गोष्ट त्यांना प्रोव्हाइड करतोय. बट बाकी रेस्ट ऑफ म्हणजे जसं अकोल्यामध्ये आम्ही काही शाळा घेतलेल्या आहेत, आता आपल्या खानदेशामध्ये समजा आता ही दुसरी शाळा आम्ही घेतली, मॅडमचा खूप जबरदस्त फॉलोअप होता. आम्हाला ती गोष्ट आणि म्हणजे त्या गोष्टीने आम्हाला इथे ओढून आणलं. त्यांची जी एनर्जी होती, त्यांनी जो फॉलोअप घेतला की इथे यायसाठी आम्ही म्हणजे वर्षभर सगळं झाल्याच्या नंतर आम्ही स्वतःहून मॅडमला कॉन्टॅक्ट केला. त्यांनी त्यांच्या याच्यामध्ये सांगितलं भाषणामध्ये की स्वतःहून फोन केला त्यांनी आणि एक पत्र मागवलं आणि आम्ही इथपर्यंत पोहोचलो. तर आम्हाला त्यांची एनर्जीने ओढून आणलं. आम्ही आता विद्यार्थ्यांना त्या सगळ्या गोष्टी देणार आहे ज्या आम्ही तिथे पण देतोय. बट आमचं असं म्हणणं आहे की ही गोष्ट आम्ही मेळघाटासाठी कॉन्सन्ट्रेट करून केलेली होती. बट आता माझं म्हणणं आहे की समजा जर का आपल्याला पुढे भविष्य बघायचं असेल तर तुम्ही आता नवोदयाचं नाव घेतलं किंवा इतर स्कॉलरशिप परीक्षा आहेत भरपूर, की विद्यार्थ्यांनी तिथे जर का कॉन्सन्ट्रेट केलं तर यांचा भरपूर फायदा होऊ शकतो. तर माझं असं म्हणणं आहे की त्या गोष्टीसाठीची जी काही गरज असेल त्याच्यासाठी आम्ही तुमच्यासोबत उभं राहायला तयार आहे. मुलांच्या भविष्यामध्ये खारीचा वाटा, फक्त आम्हाला खारीचाच वाटा पाहिजे, तो खारीचा वाटा आम्ही घ्यायला तयार आहे. फक्त मुलांकडून आम्हाला अपेक्षा एवढीच आहे की त्यांनी चांगलं शिकावं, ज्या गोष्टी त्यांना मिळणार आहेत त्याचा भरभरून त्यांनी उपयोग घ्यावा आणि त्यांचं भविष्य जे काही रोशन होईल त्याच्यामध्ये संस्थेचं जे काही उद्देश लपलेलं होतं की मराठी शाळेतला मराठी मुलाला तो सन्मान मिळाला. प्राण त्या क्षणाचे घेता मला ना आले, उधळून प्राण माझे देता मला ना आले. होते गळ्यात गाणे पण श्वास कोंडलेला, माझेच सूर तेव्हा गाता मला ना आले. धन्यवाद.
अरुणा उदावंत मॅडम यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत. एक वर्षापासून मॅडम विषयी आम्ही भरपूर ऐकलं आणि आज इथे आल्यानंतर आम्ही प्रत्यक्ष ते बघितलं. मॅडम, म्हणजे खरंच तुमची जी काही जिल्हा परिषद शाळेसाठी धडपड आहे आणि ह्या विद्यार्थ्यांनी शिकून पुढे जावं आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप काहीतरी मोठं नाव करावं, यासाठी एक आई जसं आपल्या मुलाला जीव तोडून सांगते, मुलगा जर उन्हात खेळत असेल तर आई म्हणते सावलीत पड, तसं ह्या अरुणा मॅडमचं मी दायित्व ह्या.